हा संग्राम आणि या उद्घाटनासाठी MASHAL news network, महाराष्ट्रातील एक फेमस न्यूज चॅनल, या देशातील रोखठोक बातमी, पोलखोल न्यूज नेटवर्क MASHAL news चे संपादक पत्रकार माननीय शरदजी पाटील साहेब या ठिकाणी प्रतिमा पूजन करताना पाहू शकतायत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, लीला विद्या चौसष्ट कलांचे अधिपती, सुख करता दुःख हरता विघ्न हरता गणपती बाप्पांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी शरदजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. भगवा करंडक पाटील साहेब यांच्या हात परिधान करून केलं जात आहे. हिंदवी स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश भवानी गणपती बाप्पा. श्रीफळ वाढवून या ठिकाणी उद्घाटन केलं जात आहे. मान्यवरांना विनंती करूयात की आपण या भगवा करंडक चषकच्या खेळपट्टीचं मैदानाचं उद्घाटन करा. साहेब, त्याचबरोबर माजी माजी उपसरपंच विनोदजी पाटील साहेब आणि संपूर्ण आणि उद्घाटन केलं जाते. यष्ट्यांचं पूजन, क्रिकेटची देवता म्हणजे बॅट बॉल आणि श्रीफळ वाढवून या ठिकाणी उद्घाटन केलं जाते. ओळख परेड होताना बघू शकता आपण प्रत्येक खेळाडूची एक ओळख या ठिकाणी MASHAL news नेटवर्कचे संपादक शरदजी पाटील साहेब या ठिकाणी ओळख परेड करून घेताना. धर्मवीर प्रतिष्ठान आयोजित धर्मवीर आनंद दिघे साहेब स्मृती चषकाच्या प्रत्येक टीमची ओळख या ठिकाणी केली जाते. सोबत माजी उपसरपंच विनोदजी पाटील, भूपेंद्र भोईर आणि संपूर्ण धर्मवीर प्रतिष्ठान आंबेडकर मंडळ एक आनंद उत्साह जल्लोषामध्ये आणि गावाची आन बान शान आंबेडकरची ही ट्रॉफी, भगवा करंडक क्रिकेटचा महासंग्राम आणि आजही आठवणी जाग्या होत आहेत धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या, ज्यांची उपस्थिती आंबेडकर या गावी क्रिकेटच्या स्पर्धेला. Thank you. आणि या ठिकाणी राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभं राहायचंय. डोक्यातील टोपी. देवीचा थरार, पहिली मॅच तिळगाव विरुद्ध कांबारे. नाणेफेक करतायत MASHAL news नेटवर्कचे संपादक, देशातील महाराष्ट्रातील रोखठोक बातमीचं न्यूज चॅनल धडाडीचे आणि चांगली बॅटिंग या ठिकाणी क्रिकेटचा आनंद घेत. प्रगतीपथावरचं क्रिकेट याला म्हणतात. पालघर ठाणे जिल्ह्यातील प्रगतीपथावरचे खेळाडू एक प्रोफेशनल सुधारतात. त्या पद्धतीनं कांबार संघ फिल्डिंग करिता, पहिल्या मॅच करिता, फर्स्ट राऊंड फर्स्ट मॅच करिता मैदानाच्या आतमध्ये येताना या स्पर्धेचे प्रथम पन्नास, द्वितीय पारितोषिक पंचवीस हजार पंचवीस तेवीस धर्मवीर आनंद गेस्मा साहेब स्मृती चषकाला निमंत्रणला मान देऊन वेळात वेळ काढून संपादक पत्रकार साहेब शरदजी पाटील साहेब यांनी भेट दिलेली यांचा सन्मान आणि यथोचित सत्कार शाही सन्मानित केलं जात आहे. भगवी मायेची शाल, सन्मान चिन्ह, पुष्प बुके आंबेडकर गावाचा धर्मवीर.